Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आमदार दौलत दरोडांच्या हस्ते श्रावस्ती बुद्धविहार नूतन रस्त्याचे उद्घाटन. श्रावस्ती बहुजन बहुउद्देशीय सामाजिक संस्था वासिंद सन 2017 पासून सामाजिक कार्यात भरारी घेत असून या संस्थेने लोकवर्गणीतून बुद्धविहाराची निर्मिती केली आहे. परंतु या विहारात धम्मसेवकांना ये जा करण्यासाठी रस्ता नसल्याने पावसाळ्यात फारच गैरसोय होत असे. ही गैरसोय संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा यांच्या लक्षात आणून देताच आमदार दौलत दरोडा यांनी आमदार निधीतून श्रावस्ती बुद्धविहारासाठी रस्ता मंजूर केला. संस्थेच्या पाठपुरावामुळे रस्ता पूर्ण करून काल चैत्र पौर्णिमेच्या दिवशी त्याचे उद्घाटन आमदार दौलत दरोडा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी उद्घाटक म्हणून शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, समाजसेवक तथा पत्रकार संजय सुरळके, वासिंद ग्रामपंचायत माजी उपसरपंच विलास पाटील, ठेकेदार प्रीतम भेरे, शेलार मामा, भारतीय बौद्ध महासभा शाखा वासिंद पूर्व अध्यक्षा ज्योती कोबाळकर, सरचिटणीस अरुणा उबाळे तसेच त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, माता रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा अंजली भालेराव आदी उपस्थित होते. यावेळी श्रावस्ती बहुजन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रामा घोडेस्वार, सरचिटणीस संजय भालेराव, कोषाध्यक्ष सुनील कोबाळकर, सदस्य सुनील जगताप तसेच भारतीय बौद्ध महासभा वासिंद पूर्व अध्यक्षा ज्योती कोबाळकर यांनी आमदार दौलत दरोडा यांची अनुसूचित जमाती कल्याण समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष राज्यमंत्री दर्जा पदी निवड झाल्याबद्दल त्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार केला. यावेळी आमदार दौलत दरोडा यांनी उपस्थितांना शुभेच्छा दिल्या व नूतन बुद्ध विहार बांधकामासाठी लवकरच निधी मंजूर केला जाईल असे आश्वासन दिले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक श्रावस्ती बहुजन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रामा घोडेस्वार यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रावस्ती बहुजन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सरचिटणीस संजय भालेराव यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्थेचे सदस्य तथा सिने अभिनेते सुनील जगताप यांनी केले.
उपस्थित सर्व माझे सहकारी, भारतीय बौद्ध महासंघाच्याही शाखा वाशिम आणि श्रावती बहुउद्देशीय बहुजन सामाजिक संस्था वाशिम तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत भगवान गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज तसेच माझ्यासोबत आलेले आमचे सर्व सहकारी विलासजी, उपस्थित सर्व सहकारी बंधू भगिनींनो, लाडक्या बहिणीनो, कारण त्याच्यातले काही कट झाले असतील
100%.
इथे 100. निश्चितचपणे
अमन
VR वर्ग. त्याच्यामुळे मागच्या वेळेस आम्हाला आदरणीय महाराष्ट्र राज्याचे वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी भरपूर निधी दिला आणि त्याच्यातला थोडासा निधी आपण या ठिकाणी वापरण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. वाशिममध्ये मुख्य रस्ता असेल, हनुमान कॉलनीचा तिथं हनुमान कॉलनीच्या तिथं हनुमान मंदिराच्या तिथं कार्यक्रम काम असेल, इथं काम असेल, आपण वाशिम गावदेवी मंदिराच्या तिथं शेड बनवण्याचा प्रयत्न केला आहे, पण अद्याप झाला नाही. का चालू आहे?
बोरी मुस्लिम.
मुस्लिम मोहल्ल्यामध्ये जवळजवळ आपण 30 ते 40 लाख रुपये त्या ठिकाणी वापरले. बोहरी समाजासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांच्या धर्मगुरूसाठी किंवा त्यांच्या त्या स्मशानभूमीसाठी आपण निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला.
जरा थोडंसं आत्ता नको धरू. 5 मिनिट.
म्हणजे अशा पद्धतीने संपूर्ण मतदारसंघाचा विचार करता आपण वाशिम शहराला न विसरता तुमच्या ह्या संस्थेला सुद्धा चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी ग्राउंड निर्माण करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्यावेळेस सुद्धा अपेक्षा होती, मग अशी तुम्ही सांगितलं राज्यमंत्री अमुक तमुक, पण ते इच्छा नव्हती आपली, पण तसं बसण्यापेक्षा घेतलेलं बरं. हे 2.5 वर्षात मिळेल नाही मिळेल त्याच्यापेक्षा त्याबाबत ते तर ते तर त्या आमची जे अनुसूचित जमाती कल्याण समिती, त्या समितीला अधिकार भरपूर असतात. जेव्हा आम्ही दौऱ्यात असतो त्यावेळेस आम्ही क्लास 4 आणि क्लास 3च्या कर्मचाऱ्यांना ते जर चुकले असेल तर त्यांना आम्ही डायरेक्ट सस्पेंड करू शकतो आणि क्लास 1 आणि क्लास 2चे जे अधिकारी त्यांची शिफारस करू शकतो. पण आम्ही केलेली शिफारस ही विधानमंडळाचा कोणीही सदस्य किंवा विधानमंडळाचा अध्यक्षसुद्धा नाकारू शकत नाही. पण एवढ्या पॉवर्स त्या समितीला आहेत आणि त्या समितीचं मला छोटंसं चेअरमनपद दिलं आहे आणि पण त्याचासुद्धा गौरव केला, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
अपेक्षा होती मंत्रिपदाची, पण काय बोलतात त्याला, उठाव जरा कमी पडला.
मिळेल मिळेल.
कोणीतरी पाठीराखा असायला लागतो. आपल्याकडून कोणी एक दोन फक्त निवेदनं गेली, त्याच्यानंतर कोणी काही गेलं नसल्यामुळे त्या ठिकाणी ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, उशिरा का होईना पण मिळेल एवढी एवढी 100% खात्री आहे. आपण कधी पण पॉझिटिव्ह राहिलेलं चांगलं राहतं आणि त्याच्यामुळे निश्चितचपणे चांगल्या पद्धतीने सहकार्य तुम्ही निवडणुकीमध्ये, निवडणूक झाल्यानंतर मला वाटतं पहिल्यांदाच मी या ठिकाणी आलो आहे. आता येत्या 23 तारखेला 4 महिने होतील मी निवडून आल्यावर. मग 23 तारखेला का 23 तारखेला रिझल्ट होता आणि 23 तारीखच माझी लकी आहे.
ओके.
मी जेव्हा जेव्हा प्रचाराला जात होतो तेव्हा तेव्हा प्रत्येकाला पॉझिटिव्हपणे सांगत होतो, 2300 मतांनी का होईना तर मीच निवडून येईल. 2300च मतं पडलं म्हणजे लीडला आले. नंतर मग सुशिक्षित लोक, जरा माफ करा मला सर,
नाही तसं काय नाही.
विधान परिषदेची इलेक्शन झालं होतं 6 महिन्यापूर्वी आणि विधान परिषदेचं पदवीधरचं इलेक्शन झालं. पदवीधर म्हणजे सुशिक्षित माणूस, त्यांनी पॉकेट घेतल्यामुळे ती पॉकेट दुसरीकडे गेली आणि मी पॉकेट न दिल्यामुळे मला कमी मतं मिळाले. मी त्याच्यावर पोचण्यात थोडं कमी पडलो, पण सुशिक्षित माणसं मी त्या ठिकाणी 2300 आकडा माझा फोडण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, तरी पण ज्याच्या आपण नेहमी नेहमी असं म्हणत असतो, ज्याच्या नाही ललाटी त्याला देतो तलाठी. तसं ज्याच्या ललाटी जे लिहिलेलं आहे तेवढंच, सटवी जेवढं लिहिलं आहे तेवढंच मिळणार आहे. आपल्याला नशीब जेवढं मिळणार आहे तेवढंच मिळणार आहे. आपल्याला वय जेवढं परमेश्वराने खाली पाठवून दिलं, जेवढं वय आहे तेवढंच आपल्याला वय उपभोगायला मिळणार आहे. त्याच्यामुळे निश्चितचपणे चांगल्या पद्धतीने सहकार्य करण्यात आपण या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि तुमचा नेहमीचा प्रश्न म्हणजे हसताय ना, हसलंच पाहिजे असं ते हास्यजत्रेचा एक डायलॉग आहे. तुमचा नेहमीचा प्रश्न, विहार झालंय ना झालंच पाहिजे, विहार होतंय ना झालंच पाहिजे. त्यामुळे निश्चितचपणे ह्या बजेटला आम्हाला कोणत्याही कामांना निधी न दिल्यामुळे हा बजेट तसाच गेला. कारण मागच्या वर्षी ही कामं याचं तुला बिल मिळालं का? नाही मिळालं. <laughs> म्हणजे हे ॲडव्हान्समध्ये आपण कामं केली तर ह्या कामांचे जे पैसे होते या वर्षात मिळतील आणि पुढच्या वर्षापासून पुन्हा एकदा सुरुवात होईल आणि पुन्हा एकदा सुरुवात झाल्यानंतर पहिलं काम तुमचं बिहारचं आपण या ठिकाणी करू निश्चितचपणे. कारण तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने मला सहकार्य केलं, चांगलं चांगलं प्रेम दिलं आणि माझ्या निर्णयामध्ये किंवा माझ्या निवडणुका प्रक्रियेमध्ये आपण हिरिरीने भाग घेऊन मला असं काय बोलता उचलून धरलं. वजन माझं कमी आहे, <laughs>
विचार
उचलून धरलं, चांगल्या पद्धतीचा प्रचार केला आणि त्यामुळे थोड्या मताने काय होईना परंतु विन विन असतो. 35 मार्क काय आणि 90 मार्क काय, मग विद्यार्थी हा पुढे
जिंकला
जातोच. आणि ते मार्क कसे वाढवायचे ते शेवटी विद्यार्थ्यावर असतं. आणि ते माझ्या 1600 का 1800 जे मतं आहेत ते पुढे कशी 50,000 नेता येतील ते माझं वैयक्तिक काम आहे आणि त्याच्यासाठी तुमचं मला सहकार्याची गरज लागणार आहे. पुन्हा एकदा येत्या 5 वर्षात तुमची सहकार्याची मला गरज लागणारच आहे.
देणार.
जिल्हा परिषदेला सुद्धा गरज लागणारच आहे, ग्रामपंचायतीला सुद्धा गरज लागणारच आहे. त्याच्यामुळे निश्चितचपणे तुमची मला जी गरज लागेल ती गरज पुरवण्याचं काम आपण निश्चितपणे कराल अशी तथागत भगवान महामानव डॉक्टर बाबासाहेब यांच्या चरणी नतमस्तक होतो. कारण आजच काल फुले आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले यांची काल जयंती झाली. आता परवा लगेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, आज हनुमान जयंती आहे. म्हणजे अशा सुट्ट्याचा काळ जो आहे तो चांगला येत चाललेला आहे. मला कोबाळकर सरांनी सांगितलं की आलंच पाहिजे. आता आलं पाहिजे तर आलं घेऊन येऊ का? पण आज सगळीकडे हनुमान जयंती असल्यामुळे भरपूर ठिकाणी संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये हनुमान जन्मोत्सव हा साजरा केला जातो. आज आपल्याही गावामध्ये इथं हनुमान कॉलनी आणि गावात गाव आणि पाव असं नाही ना काय इकडे नाही ना काय तसं नाही.
नाही नाही नाही, तसं काय नाही.
कधी कधी आमच्या कानावर येतं ते सांगतो, वाद असतो गाव आणि पाव, तिकडे वाद आहे इकडे नाही वाद. निश्चितचपणे चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं तर तुमचं सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.